अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
धन्यवाद. मी सर्व.
या ठिकाणी सांगतो की हे जे मुलं शिकलेले आहेत, एक दोन हजार एक ते दोन हजार चार इथं शाळेत उभा आहे, संदीप आहे, डॉक्टर साहेब आहेत, अशोक आहे, सालारभाई आहेत. मी सगळ्यांना एक विनंती चांगली आहे. बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये आम्ही पाठीमागं नाव आहो. युपीएससी मध्ये तीन मुलं आमची या ठिकाणी आलेले आहेत.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वांचे आभार.
या गावचा मुलगा आहे आवटे, पंकज आवटे, त्याच्यानंतर सुशील गीते आणि परळीचा पांगरीचा मुंढे असे तीन मुलं या ठिकाणी आले.
माननीय माऊली आप्पा जरांगे, प्रकाश कवठेकर, दीपक तात्या कांबळे, किरण शिंदे, भागवतराव येवले साहेब, कृष्णा तात्या कानसंबर, बाळासाहेब डवरे, महादेवजी जायभाय, किरण डवरे, केशवजी गोंडवे, रामा गाडे, वीर साहेब, डॉक्टर गुट्टे साहेब, डॉक्टर शेकडे साहेब,
वेगवेगळ्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त पास होतात. याचं कारण आहे की आमचा पट्टा दुष्काळी आहे आणि दुष्काळी पट्ट्यामधल्या आमच्या लेकरांना जाणीव आहे.
डॉक्टर बेग साहेब, श्री.
फौजमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त आहेत. अनेक ठिकाणी आमची मुलं कुठेही कमी पडत नाहीत, एक नंबरवरती येतात. अतिशय आनंद आहे.
या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या वतीनं
जवळपास म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पन्नास मुलं आलेले आहेत त्याच्यामध्ये आमचा वाटा खूप मोठा आहे, याचा आनंद आहे.
गुरुकुल स्वागत करण्यात येत आहे.
अण्णा, पेहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तो फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचा कट रचण्यात आला होता, अशी माहिती आता समोर आली आहे.
हो, आता त्याच्या बाबतीमध्ये या ज्या लोकांनी हा हल्ला केलेला आहे त्यांच्या नांग्या ठेचण्याचं काम केंद्र सरकार करेल. आमची मिलिटरी पॉवरफुल आहे आणि तुम्ही याच्यावरून ओळखून घ्या की आमची युद्धाची तयारी चालली आणि तिकडची पळापळीची तयारी चाललेली. त्या देशाच्या जो स्वतः मुख्य हे आहे संरक्षणाचा प्रमुख, संरक्षण दलाचा प्रमुख, त्याचं कुटुंबीय ते जर ह्याला इंग्लंडला पाठवत असेल, याच्यावरून ओळखून घ्या काय चाललेलं आहे तिथं ते.
नक्षल नागरी सत्कार होतोय, काय श- शब्द असतील, काय भावना असतील?
खूपच आनंद आहे मला. ज्या शाळेमध्ये शिकलो, ज्या गावाने एवढं प्रेम दिलं आणि ज्या एक्झाम प्रोसेसमध्ये असताना जे मी मॅनिफेस्टेशन करत राहायचो, नेहमीच इमॅजिनेशन करत राहायचो की माझा सत्कार होणार, एक दिवस होणार, आणि तो मला खूप प्रेरणादायी राहिला नेहमीच अ, कठीण काळामध्ये, आणि आज होतोय तो सत्कार, तर त्यामुळे खूपच खूपच आनंद होतोय. आणि मग या मोक्या या ऑकेजनमध्ये गावकऱ्यांचं, कुटुंबाचं आणि सर्वांचंच खूप खूप मनपूर्वक आभार.
जिल्हा परिषद शाळेत.